Junnar तालुक्यामध्ये मोठी असलेली ग्रामपंचायत ती म्हणजे आळे. आळेगावचे सरपंच प्रीतम काळे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर सत्तावीस तारखेला सरपंच पदाची निवड होणार आहे. सरपंच पदासाठी सविता भुजबळ, सोनाली वाघुले, दिगंबर घोडेकर, ज्योती शिंदे ह्या चार नावाची चर्चा जरी होत असली तरी सविता भुजबळ यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारणही तसंच आहे. प्रीतम काळे यांना सरपंच करण्यासाठी सविता भुजबळ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असल्याची चर्चा होत आहे. विशेष म्हणजे आळे ग्रामपंचायतीवर आमदार अतुल बेनके यांचे वर्चस्व असल्याने सरपंच प्रीतम काळे, माजी उपसरपंच विजय कुऱ्हाडे, विद्यमान उपसरपंच ही सगळी मंडळी काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. सध्या तरी सविता भुजबळ यांचं सरपंच पदासाठी सगळ्यात पुढे नाव आघाडीवर असल्याचे समजते. ज्योती शिंदे यांच्या कुटुंबामध्ये समाजाने अनेक पदं दिली असल्यामुळे सरपंच पदासाठी मी इच्छुक नाही असं त्यांनी सांगितल्यामुळे सरपंच पदाच्या रेसमधून ज्योती शिंदे यांचे नाव मागे पडले आहे. सविता भुजबळ यांचे नाव सरपंच पदासाठी आघाडीवर आहे. दिगंबर घोडेकर यांचे नाव सुरुवातीला सरपंच पदासाठी आघाडीवर होते. सध्या सविता भुजबळ यांचे नाव आघाडीवर आहे. सविता भुजबळ, सोनाली वाघुले यांच्या नावाची वेगवेगळी चर्चा होत असली तरी सरपंच पदाची माळ बहुधा सविता भुजबळ यांच्याच गळ्यात पडू शकते. पाहूया गुरुवारी सरपंच नक्की होतंय कोण. Bureau report, Vighnahar Times, Alephata.